सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Akash With Masters या यूट्यूब चॅनलमध्ये. थोडासा वेळ लागला व्हिडिओ यायला, मात्र व्हिडिओ आता इथून पुढे कंटिन्यू येणार आहेत आणि चांगले चांगले व्हिडिओ येणार आहेत. मंडळी, आपल्या इकडे कायमच म्हणलं जातं की मुलीला 85% पडले तरी ती रडते का? कारण 15% कमी पडले 100ला, आणि मुलाला 55 पडले तरी तो आनंद उत्सव साजरा करतो. मात्र मंडळी, याच्यावरून आपल्या एक गोष्ट लक्षात येते की मुली या कोण्याही जे आहे ते क्षेत्रामध्ये पुढे आहेत आणि हेच सिद्ध होत आहे आज सुद्धा. मंडळी, तुम्हाला माहिती आहे की दहावीचा आताच निकाल लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या बीडच्या लेकीनं म्हणजे तनुजा जाधव हिनं जे आहे ते एका शेतकऱ्याच्या मुलीनं 100 पैकी 100 मार्क मिळवलेले आहेत. हो मंडळी, एका शेतकऱ्याच्या मुलीनं 100 पैकी 100 मार्क मिळवलेत. मग हे मार्क तिने कसे मिळवले, कशा प्रकारे तिने अभ्यास केला? तुम्ही जर विद्यार्थी असाल किंवा तुमचं कोणी दहावीला असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. पाहूया तनुजा काय म्हणते आणि त्यांनी कशा प्रकारे हा सगळा अभ्यास वगैरे केला. सर आणि ताई, तुम्हा दोघांचंही स्वागत आहे. कसे आहात?
एकदम चांगले.
बर, ठीक. ताई तुम्ही?
ठीक.
बर. मी सर्वप्रथम ताईंना विचारेन की जेव्हा हे सगळे 100% मार्क पडले, हे सगळं तुम्ही पाहिलं, तेव्हा सर्वात पहिली मुवमेंट आणि ती रिॲक्शन काय होती बरं? तुम्ही
छान वाटलं.
रिझल्टमध्ये अपेक्षा होती का की एवढे मार्क्स येतील वगैरे असं काही?
नाही, 98 क्रॉसिंगची होती, पण 100%ची नव्हती. घरच्यांची पण छान होती, त्यांना पण 98%च्या म्हणजे अबोव मार्क्स येतील असं वाटत होतं, पण 100% येतील नव्हतं वाटत.
सर, मी आता तुम्हाला विचारतोय की तुम्ही ॲज अ तिचे वडील म्हणून आपल्या मुलीने 100 पैकी 100 मार्क मिळवलेले आहेत, तर ही मुवमेंट तुमच्यासाठी कशी होती बरं?
ज्यावेळेस रिझल्ट लागला त्यावेळेस मला एक ट्युशनचे गोबरे सर म्हणून आहेत, त्यांचा मला फोन वगैरे आला.
बरं.
त्यांनी लगेच माझं अभिनंदन म्हणले, 100 पैकी 100 गुण मिळाले. मग आम्हाला बी आनंद उत्सव झाला, खूप काही चांगलं वाटलं. नंतर मी बाहेरच होतो, बाहेरून आल्याच्यानंतर तिला सांगितलं, तिची आई आणि ती खूप काही भरावून गेल्या खूप.
हो ना,
तिने मला मिठी वगैरे मारून तिला खूप आनंद अनावर झाला तिला.
अगदीच.
अशा पद्धतीत चांगल्यापैकी झालं.
नक्कीच नक्कीच. आता थोडंसं महत्त्वपूर्ण प्रश्नाकडे येतो आहे. अनेकही विद्यार्थी जे आहेत ते इथून पुढे दहावीला बसणार आहेत, चांगला अभ्यास करायचा आहे किंवा मुलीही असतील, खास करून मुलीसाठी तुम्ही प्रेरणा आहात. तर मला हेच विचारायचं की नेमकं दहावीमध्ये तुमचं हे सगळं रुटीन कशा प्रकारे होतं अभ्यासाचं आणि कोणत्या विषयाचा किती वेळा अभ्यास करायचा, या सगळ्या गोष्टी तुम्ही अभ्यासाच्या म्हणजे एक साधारण विचार झाला तर दिवसभरात तुम्ही किती तास अभ्यास करायचा?
स्टार्टिंगला रुटीन नव्हता, पण फर्स्ट टर्मपर्यंत एवढा काही अभ्यास नाही केला. सेकंड टर्मपासून कंटिन्यू केला जास्त.
तरी किती वेळ असायचं हे?
कोचिंग वगैरे झाल्यानंतर 3 ते 4 तास रात्री, आणि नंतर दुपारी वगैरे जेव्हा टाईम भेटेल तेव्हा.
अगदीच. हा झाला आता अभ्यासाचा मुद्दा. पण मला काय म्हणायचंय की ट्युशनमुळे सुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये भर पडलेला असावा, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये ट्युशनचा कुठं रोल आहे का?
तरी 2-3 तास कोचिंग असायचे दोन सब्जेक्टच्या. आणि ते सरांनी जे सकाळी म्हणजे जे सकाळी शिकवलं त्याची ते रिवाईज व्हायचं शाळेमध्ये, त्याचेच लेक्चर असायचे तेव्हा ते रिवाईज व्हायचं आणि बाकीच्या सब्जेक्टचा 3 ते 4 तास होऊन जायचा.
सर, मला तुम्हाला विचारायचं आहे आता की वडील म्हणून आता मुलांचं कसं असतं किंवा मुली का असणार, हे वयच असं असतं की नाही अभ्यास वगैरे ह्या गोष्टींचा आता महत्व नसतं कळत, एक घरचे बसवतात म्हणून जे आहे ते बऱ्याचशा मुली किंवा मुलं बसतात. मात्र मला तुम्हाला विचारायचं आहे की तनुजा ताई जेव्हा अभ्यासाला बसायच्या तेव्हा तुम्हाला बसवावं लागायचं का त्या स्वतःहून बसायच्या?
नाही, त्यांचे ते क्लास असतील, स्कूल असेल, ते जाणं येणं त्यांचं व्यवस्थित करायचे. अभ्यासाला आम्ही कधी कधी तुरळक म्हणजे असं जास्त त्यांना असं बोलायचे अभ्यास करा हे ते काही वेळ लागतच न पडतच नव्हती. तो कधी एखाद्या वेळेसच आम्ही त्यांना विचारायचो तो कसं काय काय अभ्यास, तर त्यांचे ते कंटिन्यू करतच राहायचे. त्याच्यामुळे काही विषय नाही, त्यांचं तेच करत होते. हां.
सर, मला आता थोडंसं तुमच्याबद्दल विचारायचं की तुमचं फायनान्शियल बॅकग्राऊंड म्हणजे तुम्ही नोकरदार आहात, शिकलेले आहात की शेतकरी आहात? मला नेमकं तुमच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं आहे आता.
आम्ही शेतकरीच.
शिकलेल्या घरामध्ये वगैरे साधारण?
शिकलेलं अगर नोकरीला असं कुणीही आमच्यात नाही, मुळीच नाही, भाऊ नाही, बहीण नाही, मी वैयक्तिक स्वतः बी नाही आणि माझी पत्नी बी नाही.
तुमचं काय शिक्षण झालं तरी त्यावेळेस?
एक माझं शिक्षण मी 5वीपर्यंत शिकलो.
आणि पुन्हा वेळ शेतीमध्ये?
पुन्हा वेळ शेतीमुळेच काही गोष्टी अडचणीचा भाग म्हणा अगर काही म्हणा, त्यामुळे ती शिकू शकलो नाही. त्याच्यामुळं मी नंतर पुन्हा शिक्षणच नाही, मी त्याच्यातून शेती वगैरे ही कामधंदा उद्योग करीत राहिलो.
ताई, मला पुढला प्रश्न तुम्हाला विचारायचा की प्रत्येक मुलगी जी आहे ती 100 पैकी 100 गुण घेऊ शकते का? आणि जर हो तर तुमचा काय सल्ला राहील त्यांना की कशा प्रकारे त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत किंवा आईवडिलांनी त्यांना काय सहकार्य केलं पाहिजे?
प्रत्येक जणांनी जर प्रयत्न केले तर ते घेऊ शकतात, पण ज्याच्या त्याच्या प्रयत्नावर डिपेंड आहे ते.
म्हणजे मेन रोल याच्यामध्ये अभ्यासाचा आहे, शिक्षकांचा आहे की आई वडिलांचा, काय वाटतं तुम्हाला?
सपोर्ट सगळ्यांकडनंच पाहिजे, स्वतःही प्रयत्न केले पाहिजेत आणि मेन म्हणजे त्यात आई वडिलांनी प्रेशर नाही दिलं पाहिजे एवढा, म्हणजे एवढे मार्क पाहिजेत म्हणून.
नाही, अगदीच. मोदीजी सुद्धा जेव्हा मन की बात मध्ये बोलतात तेव्हा ते सांगतात की मुलांना त्यांच्या मनाने अभ्यास करू द्या, तुम्ही त्यांना प्रेशर किंवा तुमचं जे आहे ते एक स्वप्न त्यांच्यावरती लादू नका, त्यांना त्यांच्या त्यांच्या मनाने जे आहे ते या सगळ्या गोष्टी करू द्या, असं मोदीजी सुद्धा जे आहे ते वारंवार जे आहे ते सांगत असतात.
तर आता मला पुढला प्रश्न ताई तुम्हालाच विचारायचं की नेमका आता इथून पुढे कोण्या फील्डमध्ये तुम्ही जायचं ठरवलंय आणि कशा प्रकारे सगळा प्रवास असणार आहे पुढचा?
मेडिकल फील्डमध्ये जायचं, नीटची एक्झाम द्यायची.
अच्छा, आता पुढली तयारी कशी कशी आणि मला काय म्हणायचं की सुरुवातीला जी शाळेतून मार्क्स घेतली ही शाळा कोणती होती आणि मूळ तुमचं गाव वगैरे कोणतं आहे?
मूळ गाव नांदूर घाट आहे आणि शाळेचं नाव जीवन प्रगती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय.
अच्छा, ठीक आहे. आता पुढच्या शिक्षणासाठी मग प्रवास कुठे असणार आहे सगळा?
बारामती.
बारामती. अच्छा, ठीक आहे. सर, मला तुम्हाला विचारायचं आहे आता की आता काय होतं आपल्या इकडे की शेतकरी वर्गाचा समज असा असतो की आता थोडंफार शिक्षण झालंय, हल्ली तुम्हाला माहिती आहे की मुली कमीत, मुली कमीत म्हणण्यापेक्षा मुलीला सुद्धा चांगले मुलं मिळणं हे सुद्धा प्रमाण कमीच आहे. तर तुम्ही काय सांगाल एका शेतकऱ्याच्या विचाराप्रमाणे किंवा झालंय फार थोडंफार आता थोड्या दिवसात उरकून टाका या विचाराने चालाल का त्यांना पुढे शिकायचं आहे, एवढे मार्क्स आलेत म्हणल्यावरती पुढे शिकवाल, दोन्हीपैकी तुम्ही कोणचं कराल?
नाही, त्यांना शक्यतो 100पैकी 100% आम्ही शिकवणारच, शिकवणार. आणि ते जसे जसे त्यांची वाटचाल करतील त्याच्या पद्धतीने आमचा त्यांना 100पैकी 100% आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर आहेत. पण त्यांना असं असं दडपण वगैरे अगर कुठलं असं करा तसं करा म्हणून नाही, त्यांच्या रोलानुसार आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर आहे. त्यांना कोणकडे जायचं आहे, कुठली साईड घ्यायची, त्यांना आवड काय आहे त्याच्या हिशोबाने, आमच्या म्हणण्यानुसार नाही, त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वावर आणि त्यांच्या हिशोबाने सगळ्या गोष्टी होत्या. आम्ही पण पाठीशी त्यांच्या खंबीरपणे, इकडे काही बी झालं आमचं तरी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही राहणार.
ताई, मला तुम्हाला विचारायचं की आपली मागापासून चर्चा तर झालेलीच आहे, चाललेलीच आहे, मात्र तुम्हाला कोणत्या विषयात किती मार्क होते नेमका, ही सगळी लिस्ट काय आहे स्क्रीनवर तर दिसतेच आहे, पण एकदा तुमच्या तोंडून ऐकायचं आहे आम्हाला.
मराठीला 100 आउट ऑफ 97 होते, हिंदीला 98, इंग्लिशला 96, मॅथमॅटिक्सला 98, सोशल सायन्सला 98, सायन्स अँड टेक्नॉलॉजी सायन्स आणि टेक्नॉलॉजीला पण 98.
बरं, आणखी महत्त्वाचा प्रश्न की सेमी साईड सुरुवातीपासूनच होती का आणि त्याच्यानंतर तुमच्या वर्गात तर खूप साऱ्या मुली असतीलही, त्याच्यामध्ये आपण इतक्या टक्केवारीने पुढे येऊ का हा प्रश्न कधी किंवा असं वाटलं होतं का कधी, खरं सांगायचं झालं तर?
सेमीलाच, म्हणजे फोर्थ स्टँडर्डपर्यंत CBSE आणि फिफ्थपासनं सेमी. क्लासेसमध्ये 45 प्रेझेंट असायचे मुली फक्त. म्हणजे माझा मॅथ वीक होता अगोदरपासूनच, त्याच्यामुळं वाटत नव्हतं. आणि नंतर एंडिंगला प्रॅक्टिस केली जरा मॅथची थोडीशी, मग स्कोअर आला जास्त.
अच्छा, काय ट्युशन मध्ये जास्त प्रॅक्टिस केली की शाळामधून मॅथ, कसं ते वीक विषय होता तो कसा कव्हर केला?
क्लासमध्ये नाही, क्लासमध्ये ज्यावेळेस टेस्ट सिरीज चालू होती त्यावेळेस मी म्हणजे ऑन the spot test दिल्या, प्रॅक्टिस पण नाही आणि अभ्यास पण नाही, त्याच्यामुळे स्कोअर कमी यायचा. पण नंतर सेल्फ स्टडीसाठी ज्यावेळेस सुट्ट्या दिल्या त्यावेळेस मॅथची प्रॅक्टिस जास्त केली.
अच्छा, ठीक आहे. सर, मला पुढचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की त्या आत्ता म्हणल्या की मला मेडिकल फील्डमध्ये जायचं आहे, तर आता मेडिकल फील्ड म्हटलं तर खर्च आलाच आणि तुम्ही म्हणालात की मी शेतकरी आहे, मग आता पुढे चालून एवढा खर्च एका शेतकऱ्याला झेपल आणि तो मुलीचं शिक्षण करून जे आहे ते म्हणजे पूर्ण करेल का? तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी की तुम्ही एवढा त्यांचा मेडिकलचा खर्च जे आहे ते उचलू शकता का? आणि त्यांना जर पुढे जास्त खर्च लागला पण अभ्यासात त्या हुशार आहेत हे तुम्हाला कळाल्यावर तुम्ही हा सगळा खर्च कराल का त्यांच्यासाठी?
नाही, एक तर आम्हाला एक 5-6 एकर शेती आहे आणि त्या शेतीवर म्हणा अगर आम्ही दुसरे काही समजा काही उद्योग व्यवसाय करून उपलब्धी 10-5 रुपयाची करून तिला शिकवणारच. काय तिला तिच्या ज्या अपेक्षा आहेत तिथपर्यंत आमच्या कुठल्या बी परिस्थिती कुठली बी म्हणजे झाली गोष्ट परेशानी अगर काही बी म्हणा तरी बी तिला आम्ही तेवढं तिची पूर्तता करणार. एक मुलगा आहे आमचा, त्याची बी मानसिकता शिकण्याची असेल तर त्याच्यासाठी बी आम्ही त्याच्या पाठीमागं लढण्यास आम्ही आमची बाजी 100% लावणारच आहेत. हो.
याच्या पुढचा प्रश्न मी तुम्हा दोघांनाही विचारतो आहे की काय सांगाल तुमच्या या यशामध्ये एक विशेष प्रकारचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
तिच्या एकतर लहानपणीच्या वयापासून दिनेश जाधव म्हणून सर होते, तिला सुरुवातीपासून लहानपणापासून जवळपास 6वी 7वीपर्यंत म्हणायला तोपर्यंत त्यांनी खूप परिश्रम घेतले तिच्यासाठी. तिला तिच्या पाठीशी राहून त्यांनी नेऊन आणून ट्युशन वगैरे तिला खूप काही सहकार्य म्हणा, मदत म्हणा, त्यांच्या पद्धतीने तिचा अभ्यास म्हणा, शिक्षण म्हणा, त्यांनी खूप काही परिश्रम तिचे घेतले. त्याच्यानंतरचा प्रवास ते सातवीच्या नंतरचा प्रवास गोबरे सर म्हणून क्लास, जाधव सर म्हणून, पटायत सर म्हणून यांनी बी खूप काही तिला मार्गदर्शन, अभ्यास, क्लासेस एकदम फील्ड चांगली तिची बनवली त्यांनी. आणि याच्यानंतर पुढे जाऊन जीवन प्रगतीमधले जे काही स्टॉप असतील 10वीचा, तिथल्या मॅडम असतील, यांनी बी खूप त्यांना काही शिक्षणासाठी खूप काही चालना दिली आणि ती भक्कमपणे त्यांच्या पाठीशी राहून त्यांना गाईडलाईन देऊन खूप काही त्यांना बनवण्याचा प्रयत्न शेवटी बनवलेच म्हणायला हरकत नाही, त्यांनी बनवलेच विद्यार्थी. जी काय त्यांची जी स्टीम होती या मुलींची पहिली ते 10वीपर्यंतची, तिथं ते जवळपास पूर्णच टीमला त्यांनी बनवलं, मला हरकत नाही, जीवन प्रगतीच्या विद्यालयाच्या शिक्षकांनी.
त्या सगळ्या गोष्टींपेक्षा एक महत्त्वपूर्ण वेगळा प्रश्न विचारतो मी, तो थोडासा तुम्हाला हर्ट करेल तो प्रश्न, पण मला काय म्हणायचं आहे की आपल्या इकडे 100 पैकी 100 मार्क मिळाले, 100 पैकी 100% मिळाले हे जेव्हा समजतं तेव्हा कुठेतरी मनात येतं की अरे थोडीफार तरी कॉपी केली असेल किंवा असं वगैरे वगैरे वगैरे. तर मी थोडंसं थेट विचारतो, खरं सांगा याच्यामध्ये कॉपीचा तुम्हाला वाटतं का काही रोल असेल म्हणून, एक पिता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
माझ्या अनुभवाने माहितीच तो समजा, मी तिला जी 10वीला शिकत होती त्याच्यानुसार मी तिला गेटपर्यंत परीक्षेच्या कालावधीमध्ये सोडत होतो खाली. मी काही गेटच्या मध्ये कधी गेलो नाही. माझ्याकडं कोणी माझा मुलगा आहे म्हणायला तिकडं कॉपीसाठी जाईल म्हणाय, माझा भाऊ म्हणायला कोणी आहे, माझा भाऊ मोठा आहे, परंतु ती बी कोणी जाणारसारखं नाही, अगर माझ्या भावाची मुलं नाही. कॉपीसाठीही तिकडं आम्ही कसलंही कोणी गेलं नाही आणि कुठल्या शिक्षकाला बी आम्ही कधी म्हणलं नाही काय की तुम्ही तिला मदत करा, तिच्यासाठी असं करा तसं करा, कुठलाही ते आम्ही कॉपीच्यासाठी आणि कॉपी बघून ती माझ्या माहितीच तो तर तिने अभ्यासच नाही. आणि तिला माझं सांगणं बी असायचं पहिल्यापासूनच की कॉपीवर आपल्याला शिकायचं नाही, त्याचा काही उपयोग होणार नाही, आपल्याला मेहनत करूनच शिकायचं आणि मेहनत केल्या तरच उपयोग आहे, नसता काही शिक्षणात उपयोग होणार नाही.
तर कॉपी नाही करायला पाहिजे. 10वीपर्यंत होतं ॲडजस्ट कॉपी केल्यानंतर, पण नंतर जर त्यांनी त्यांची फील्ड घेतली तर नंतर जर कॉपी वगैरे केली, त्यांनी जर म्हणजे पैसे वगैरे देऊन काही डिग्री घेतली, नंतर त्यांचं तर नुकसान होतं, पण त्यांच्यामुळे दुसऱ्यांचंही होऊ शकतं.
वा, अगदीच. आता शेवटचा प्रश्न मी जो सरांना विचारला तोच, की तुम्ही तुमचं या अभ्यासाचं श्रेय तुमच्याकडे तर आहेच आहे, पण आणखी कोणाला द्याल की ज्यांनी तुमच्याकडून अभ्यास करून घेतला?
एक तर माझ्या आई वडिलांना, त्यांनी म्हणजे मला प्रेशर दिलं नाही, पहिली त्यांनी प्रेशर दिलं नाही की एवढे मार्क्स पाहिजेत म्हणून. आणि एकदम मी जेव्हा एकदम लहान होते त्यावेळेस दिनेश जाधव सर म्हणून एक सर होते, त्यांनी मला म्हणजे माझा बेस त्यांनी पक्का केला. आणि नंतर 7वी 8वी नंतर सायन्सला पटाईत सर आणि मॅथला अशोक गोबरे सर, अशोक जाधव सर आणि अमोल जाधव सर हे होते. आणि दहावीपर्यंत पण जे पहिलीपासून शिकवणारे शिक्षक होते त्यांनी पण मला सपोर्ट केला, त्यांनी पण म्हणजे प्रॉपर गाईडलाईन दिली की असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. त्यांना आणि माझ्या आईवडिलांना श्रेय. शाळेतले जे सगळे शिक्षक होते आतापर्यंतचे, त्यांनी शेवटीपर्यंत सपोर्ट केला आणि त्यांच्यामुळं आणि माझ्या आईवडिलांमुळं आज जो स्कोर आहे माझा तो फक्त त्यांच्यामुळं.
बरं, तुम्हा दोघांचेही अगदी मनापासून धन्यवाद करतो आणि ताई तुम्हालाही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तर मंडळी, तुम्ही ज्या प्रकारे पाहिलं की अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ होता, कशा प्रकारे एक मुलगी जर जिद्दीला पेटली तर कशा प्रकारे ती सगळ्यापेक्षा वेगळं आणि मुलापेक्षा जास्त कर्तृत्व ही करून दाखवू शकते, हे आपण आता सिंदूरच्या वेळेसही पाहिलं आणि आजही जे आहे ते बीड जिल्ह्यातल्या एका लेकीच्या स्वरूपातही पाहिलं. त्याच्यामुळे मंडळी, जर तुमचं कोणी दहावीला असेल किंवा याच्या पुढेही कोणाला शिकायचं असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि एका आपल्या बीड जिल्ह्याच्या लेकीचं कौतुक म्हणून हा व्हिडिओ शेअर नक्की करा. बाकी भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.